नमस्कार बांधकाम आणि कामगार बंधू भगिनींनो, आपल्यासाठी खास हा व्हिडिओ बनवत आहे. भांडी संच मोबाईलमधून ऑनलाईन कशा पद्धतीचे अपॉइंटमेंट लेटर डाउनलोड करायचं या संदर्भात हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे. गुगलवर सर्च केल्यानंतर आपण एच आय किट हे वेबसाईटवर जाऊन त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला लगेचच अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल बांधकाम कामगार संदर्भात. त्यामध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर एंटर करायचा आहे आणि अपॉइंटमेंट लिस्टवर क्लिक केल्यानंतर लगेचच आपला रजिस्ट्रेशन नोंदणी क्रमांकसुद्धा इथे येईल आणि तारीखसुद्धा येईल. अपॉइंटमेंट क्लिकवर केल्यानंतर आपल्याला लगेचच अशा पद्धतीचं भांडी संचाचं व वितरणासंदर्भात एक लेटर डाउनलोड होणार आहे, अपॉइंटमेंट लेटर. त्यामध्ये आपला रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे, कामगाराचं नाव, दिनांक असणार आहे, कोपऱ्यामध्ये विषयही खाली दिलेला आहे आणि जे वितरण संचामध्ये काही मिळणाऱ्या वस्तूचाही ते या पद्धतीने उल्लेख केलेला आहे. आणि त्याच्या खाली आल्यानंतर चार कॉलममध्ये आपल्याला माहिती पत्रकसुद्धा दिलेलं आहे. आपली अपॉइंटमेंट डेट एक नंबरला आहे, दोन नंबरला काही तक्रार असल्यानंतरनं त्याही याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्या खाली कोणत्याही प्रकारचं निशुल्क असं किट मिळणार या संदर्भातही माहिती दिलेली आहे. आणि लगेचच खाली पत्तासुद्धा ह्या दिलेला आहे शिबिराचा. अशा पद्धतीचं हे हे डाउनलोड करून आपल्या मोबाईलवरून करून घेऊ शकता आणि जवळच्या वितरण केंद्रावर जाऊन आपण किट घेऊ शकता. धन्यवाद.